ओम नमः शिवाय. shreeshivlilamrut कथा सारासहित अध्याय पहिला. या अध्यायाची फलश्रुती: पूर्व पापांचा नाश होईल, पुण्यकृत्ये घडू लागतील. अध्याय पहिला, दारशाह आणि कलावती. shreeshivlilamrut अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदा शिवाय नमः. ओम नमो जी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादिसिद्धा आनंदवन विलासा मायाचक्र चालका अविनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोज दमना मनोज दहना मनमोहन जो भक्त वल्लभ तू हिमनगजामात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वर्धुनी विराजित जाती सुमन हारवत जी पक्षीरथप्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्षमख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण काकोलभक्षक निजभक्त रक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारक जो जो सर्ग स्थित्यंत कारण त्रिशूलपाणी चार शार्दूल चर्म वसन स्कंदतात सुहास्य वदन माया विपिन दहन जो जो सच्चिदानंद निर्मळ शिव शांत ज्ञानघन अचळ जो भानुकोटी तेज ढळ सर्व काळ व्यापक जो सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्मष मोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मज तात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्भव कमलावर दशशतमुख दशशतकर दशशतनेत्र सुरभुसुर अहोरात्र ध्याती जया भव भवांतक भवानीवर स्मशानवासी गिरा अगोचर जो स्वर्धुनी तीर विहार विश्वेश्वर काशीराज जो व्योमहरण व्यालभूषण जो गजदमन अंधकमर्दन ओंकार महाबलेश्वर आनंदघन मदगर्व भंजन अज अजित जो अमित गर्भ निगमागम नूत जो दिगंबर अवयवरहित उज्जयिनी महाकाल कालातीत स्मरणे कृतांत भय नाशी दुरित कानन वैश्वानर जो निज जन चित्त चकोरचंद्र वेणुनृपवर महत्पाप हर घृणेश्वर सनातन जो जो उमा हृदय पंजरकीर जो निज जन हृदयाब्ज भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही ज्यांच्या नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागान नागानन जनक जो वृत्रारिशत्रू जनक वरदायक वृत्रारिशत्रू जनक वरदायक बाणवल्लभ पंच बाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैद्यनाथ अत्यद्भुत जो त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषा न त्रिदोषानल शांत करुणाकर बलाहक जो कामसिंदूर कामसिंदूर विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपार्णव हिमनगवासी हिमनगवासी हेमतीधव हिमकेदार अभिनव जो पंचमुकुट मायामलहरण निशिदीन गाती आम्नाय गुण नाही जया आदी मध्य अवसान मल्लिकार्जुन श्री शैलवासी जो शक्रा जो शक्रारी जनकांतक प्रियकर भुजान भुजा संतापहरण जोडोनी कर जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु. ऐसिया शिवा सर्वोत्तमा अजा अजिता ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्वता कणक कणकाद्री सहित मेदिनीचे वजन करावया ताजवा आणू कोठून व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू. मेदिनी वचनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता प्रकाशावया आदित्या दीप सरता केवी होय. धरित्रीचे करुणी पत्र कुधर कज्जल जलधी मशीपात्र सुरद्रुम लेखणी विचित्र करुणी लिहित कंजकन्या तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ. जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्ण दशी वाहती दीनबंधू तैसे तुझ गुण करुणा सिंधू वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदयरत्न मराळ भेदित गेला तव गुण निराळ अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर परी आत्मसार्थक करावया साचार.
तव गुणार्णवी मी न झालो. ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर. म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर आरंभी रस भरीण मी. जैसा धरुणी शिशूचा हात अक्षरे लिहवी पंडित तैसे तव मुखे मम गुण समस्त. सुरस अत्यंत बोलवीन मी श्रोती व्हावे सावध चित्त. स्कंदपुराणी बोलिला श्री सुकतात. अगाध shreeshivlilamrutgranth ब्रह्मोत्तर खंड जे नैमिषारण्यी शौनकांदी सुमती सुताप्रती प्रश्न करीती तू चिदाकाशीचा रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चकोरा तुवा बहुत पुराणे सुरस. श्री विष्णू लीला वर्णिला विशेष अगाध महिमा आसमास दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त. पर शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत म्हणे ऐका आता देऊनी चित्त. शिवचरित्र परमाद्भुत श्री शिवचरित्र परमाद्भुत शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पापक श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य पार संतती संपत्ती ज्ञान विचार श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ महा महामखांचे श्रेय केवळ देणार शिवचरित्र निर्मळ. श्रवणे कलिमल नासती सकल यज्ञांमाजी जपयज्ञ थोर. म्हणाल जपावा कोणता मंत्र तरी मंत्रराज शिवषडक्षर तरी मंत्रराज शिवषडक्षर मंत्र बीजसहित जपावा. दुजा मंत्र शिवपंचाक्षर दोन्हीचे फळ एकची साचार. उतरी संसारार्णव पार ब्रह्मादी सुरऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख दारिद्र्य दुःख भयशोक कामक्रोध द्वंद्व पातक इतुक्यांसही संहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण मुनी निर्जरांसी हाची कल्याण करता मंत्रराज संपूर्ण. अगाध महिमा न वर्णवे नवग्रहात वास रमणी थोर. तैसा मंत्रार्थ शिवपंचाक्षर कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शास्त्रांमाजी वेदांत तीर्थामाजी प्रयाग अद्भुत महास्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा. शस्त्रामाजी पाशुपत देवांमाजी कैलासनाथ कनकाद्री जैसा पर्वतात मंत्र पंचाक्षरी देवी हा. केवळ परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र तीर्थव्रतांचे संभारो ओवाळूनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुणी हाची जप मुख्य चहुवर्णी गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन करणी आकर्णिता दोष वारण उभेची सांडिती प्राण न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन न लगे जपावा प्रीती करुण. शिवशिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र त्यासी निजांगी रक्षी त्रिनेत्र. आपल्या अंगाची सावली करी पंचवक्र अहोरात्र रक्षी तया. मंत्र जपा का लागोणी शिव म्हणे मी तुमचा ऋणी. परितो मंत्र गुरुमुखे करुणी घेई जे आधी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण या चिन्हे करुण मंडित जो. मित भाषणी शांत दांत अंगी अमानित्व अदंभित्व अहिंसक अतिविरक्त तोची गुरु करावा. वर्णाना ब्राह्मणो गुरु हा वेदवचने निर्धारू हा त्यापासून मंत्रोच्चारू करुणी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार तरी निष्फळ जाणीजे. काम क्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरुविरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान करी संतांची चर्चा पूर्ण तरी गुरुवीन तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हा ते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकाते परी तो गुरुवीन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाव तरी तो न तरेची स्वयमेव. गुरुशी शरण न रिग न रिगता मौजी बंधने विन गायत्री मंथ मंत्र मौजी बंधने विन गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र वरावीन वराडी समग्र काय व्यर्थ मिळवणी तो वाचक झाला बहुवस परिदचे न चुकती गर्भवास. म्हणून संप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक परिपूर्ण संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भाधास सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची असो त्या मंत्रांचे पुनश्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करुण शिव विष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी येची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निधी ध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मज्ञ मार्गज्ञ तामस श्रवणे पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर यादव वंशी परमपवित्र दारशाह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी सर्व राजे देती करभार कर जोडून नमिती वारंवार. त्यांच्या मुकुट रत्न किरणे साचार प्रपदे ज्यांची उजळली. मुकुट घर्षणे करुणी किरणे पडली दिसती चरणी. जेणे सत्ता वसन पसरुणी पालानिली कुंभिनी हे उभारिला यशोध्वज. जेवी शरदकाळीचा द्विजराज सकल प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी कालत्रयी सद्बुद्धी धर्म पत्नीसी रत स्वरूपासी तुळिजे रमानाथ. दानशस्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटिले. भू भूभुजांवरी जामदग्न्य समरांगणी जेवी प्रलयाग्न ठाण न चळे रणिहुनी कुठार घाये भुरुह. जैसा चतुर्दश विद्या चौसष्टी कळा आकळी जेवी करतळीचा आवळा. जेणे दान मेघे निवटिला दारिद्र्य धुरोळा याद याचकांचा. बोलणे अति मधुर मेघ गरजे जेवी गंभीर प्रजाजनांचे चित्त मयूर नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेना सिंधू देखोनी अद्भुत जलसिंधू होय भयभीत निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य वचन तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववदने करोडिया. ते लावण्य सागरींची कलहरी ते लावण्य सागरींची लहरी खंजनाक्षी बिंबाधरी मृदुभाषिणी पिकस्वरी हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभा जिची तनु आणि दशन झळकती जेवी हिरेखाणी. बोलता सदनी प्रकाश पडे सकल कला निपुण या लागी कलावती नामपूर्ण. जे सौंदर्य वैरागरीचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे अंगीचा सुवास न माये सदनात. जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ नेत्र मिलिंद रुंजी घालीत धणी पाहता न पुरेची नूतन आणली परणून मन सिजे आकर्षिले रायाचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून परिते न येची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरून आकर्षिला नृप मानस मीन. या लागी दारशाह राजा उठून आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी मम तनु वृक्षाचे आलिंगी उत्तम पुत्र फल प्रसवली जगी अत्यानंदे सर्वा देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदना वेल्लाळी. म्हणे म्या उपासिला शशिमौळी सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात अभुक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत अष्टभोगे करुणीयुक्त चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदीन निरसून उत्तम काळी षड्रस अन्ने भक्षून मग ललना भोगावी प्रीती करून. राजलक्षण सत्य हे राव काममध्ये मत्त प्रचंड रती भरे पसरुणी दोर्दंड आलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्याचे पोळले लोहार गळा.
तप्त अत्यंत तैसी कलावतीची तनु पोळत नृप वेगळा होऊनी पुसत कैसा वृत्तांत सांग हा. शृंगार सदन विलासिनी मम हृदयानंद वर्धिनी सकळ संशय टाकुनी मुळेहुनी गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावंतस क्रोधे भरो नेदी मानस माझा गुरु स्वामी दुर्वास अनसूयात्मज महाराज त्या गुरुने परमपवित्र मज दिदला शिव पंचाक्षरी मंत्र तो जपता अहोरात्र परमपावन पुनीत ती परमपावन पुनीत मी ममांग शीतळ अत्यंत तव कलेवर पाप संयुक्त अगम्यागमन केले विचाररहित अभक्ष तितुके भक्षिले मज श्री गुरुदये करुण राजेंद्रा आहे त्रिकाळ ज्ञान तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वथा घडले नाही गुरु सेवेन पुढे राज्यांती नरक दारुण ऐकता राव अनुतापे करुण सद्गतीत जहाला. म्हणे कलावती गुणगंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे त्याच्यानी जपे सर्वत्रे महत् पापे भस्म होती. ती म्हणे हे भुभु हे भूभुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धारे तो माझा तरी यादव कुळी गुरु वरिष्ठ वरिष्ठ गर्गमुनी महाराज श्रेष्ठ जो ज्ञानियान माझे दिव्य मुकुट विद्यावरिष्ठ तयाची जैसे वसिष्ठ वामदेव ज्ञानी तैसाच महाराज गर्गमुनी त्यासी नृप त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ गर्गाश्रमी पातला तत्काळ साष्टांग नमुनी करकमळ जोडून उभा ठाकला अष्टभावे दाटुनी हृदयी म्हणे शिवदीक्षा मज देई म्हणून पुढती लागे पायी मी ती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी कृतांत भगिनी तीरा येऊनी पुण्यवृक्षांतळी बैसोनी स्नान करवे यमुनेचे उभयतांनी करुणी स्नान यथा सांग केले शिवपूजन यावरी दिव्यरत्ने आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरुपूजिला नृपे आदरे गुरुदक्षिणेसी भांडारे दार्शाहराये समर्पिली तनुमन धनेसी उदार गर्गचरणी लागे नृपवर असोनी गुरुसी वंचिती जे पामर ते दारुण निरय भोगिती. श्री गुरूंचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा कैसे ज्ञान त्या मतिमंदा गुरु ब्रह्मानंद अन भजेजो. एक म्हणती तनुमन धन नाशिवंत गुरुसी काय अर्पुण परमचांडाळ त्याचे शठज्ञान कदावदन कदावदन न पाहावे धीक विद्या धीक ज्ञान धीक वैराग्य धीक साधन चतुर्वेद शास्त्रे आला पढून धीक पठन तयाचे. जैसा खर पृष्ठीवरी चंदन षड्रसी दवी श षड्रसी दरवी व्यर्थ फिरून जेवी मापे तंदुल मोजून इकडून तिकडे टाकती घाना इक्षुरस गाळी इतर सेविती रसनवाळी की पात्रात शर्करा साठवेली परी गोडी न कळे तया असो ते अभाविक खळ तैसा नव्हे तो दार्शाह नृपाळ षोडोपचार षोडोपचारे निर्मळ केले पूजन गुरुचे उभा ठाकला कर जोडून मग तो गर्गे हृदय धरून मस्तकी हस्त ठेवून पंचा शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी उगवला निजबोध धरणी अज्ञानतम तेची क्षणी निरसुनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाची या शरीरामधून कोट्यावधी काक निघून पळते झाले तेधवा. किती एकांचे पक्ष जळाले चडफडताची बाहेर आले अवघेची भस्म होऊन गेले संख्या नाही तयांचे. जैसे जैसा किंचित पडता कृशान दग्ध होय कंटकवन तैसे काक गेले जळून. देखुनी राव नवल करी गुरुसी नमोनी पुसे नृप काक कैसे निघाले अमुप माझे झाले दिव्य रम निर्जराहून आगळे. गुरु म्हणे ऐक साक्षेपे अनंत जन्मीची महापापे बाहेर निघाली काकरूपे शिवमंत्र प्रतापे भस्म झाली निष्पाप झाला नृपवर. गुरु स्तवन करी वारंवार धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून सावध केले मज लागून चारी देह निरसून केले पावन गुरुराया. पंचवीस तत्वांचा मेळ त्यात सापडलो बहुत काळ क्रोध महिषासूर सबळ काम वेताळ धुसधुसी आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भुली इच्छा वासना या जखिनी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या ऐसा हा अवघा माया मेळ तुवा निरसिला तत्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ गुरुदयाळ धन्य तू सहस्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त पापे जळाली असंख्यात काकरूपे देखिली म्या. सुवर्ण स्तेय अभक्ष भक्षक सुरापान गुरुतल्पक परदारागमन गुरुनिंदक ऐसी नाना महत पापे गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य स्त्रीगामी मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही प्रासादभेद लिंगभेद पाही पंक्तिभेद हरिहर भेद ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षीघातक पाखांडमती मिथ्यावादक भेद बुद्धी भ भ्रष्ट मार्गस्थापक स्त्रीलंपट दुराचारी कृतघ्न परद्रव्य परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छेदक बकध्यानी गुरुछळक मातृहतक पितृहत्यार दुर्बलघातक कर्म मार्गघ्न दीनहत्यारी पाहती पैशून्य तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवध भगिनीवध कन्या विक्रय गोविक्रय हयविक्रय रसविक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूणहत्या महापापे ही महापापे सांगितली शूद्र पापे नाही गणिली. इतुकी काकरूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष काही गाठी पुण्य होते परम म्हणून नरदेह पावलो उत्तम गुरुप्रतापे तरलो निसीम. काय महिमा बोलू आता. गुरु स्तवन करुणी अपार ग्रामासे आला दारशाह नृपवर सवे कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ राज्यवर्धमान झाले सकळ अवर्षण दोष दुष्काळ देशातून पळाले. वैधव्य आणि रोग मृत्यू नाहीच कोठे देशात. आलिंगिता कलावतीसी नृपनाथ शशी ऐसी शीतळ वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन घरोघरी होत शिवकीर्तन रुद्राभिषेक शिवपूजन ब्राह्मण भोजन यथाविधी. दारशाह रायाचे आख्यान जे लिहिती ऐकती करीती पठन प्रीती करुणी ग्रंथरक्षण अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार त्यांची त्यासी निजांगी रक्षी श्री शंकर धन्य धन्य तेची नर शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरस सार अमृताहुणी रसिक फार ऐकोत पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी श्रीधर मुख निमित्त करोणी तोची बोलावित विचारोणी पहावे मणी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग श्रीधर वरद पांडुरंग तेने शिरी धरिले शिवलिंग पूर्ण ब्रह्मानंद भंग नवे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड प्रथमाध्याय गोड हा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभम भवतु.